पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. भारताने सिंधू जल करार स्थगित केला, अटारी वाघा सीमेवर हालचाली रोखल्या, तर पाकिस्ताननेही एकोणीसशे बहात्तरच्या शिमला कराराला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. पण हा शिमला करार नेमका आहे तरी काय, जाणून घेऊयात. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानचा मोठा पराभव झाला होता. बांगलादेशची निर्मिती झाली आणि हजारो पाकिस्तानी सैनिक भारताच्या ताब्यात आले. या पार्श्वभूमीवर दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी शिमला येथे इंदिरा गांधी आणि जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात एक करार झाला. याच कराराला शिमला करार म्हणून ओळखले जाते. या करारानुसार भारत आणि पाकिस्तान आपले वाद चर्चेतून सोडवतील. कोणत्याही तिसऱ्या देशाला हस्तक्षेप करू दिला जाणार नाही आणि नियंत्रण रेषेचे अर्थात एल ओ सी पालन दोन्ही देश करतील. या तीन प्रमुख बाबींवर एकमत झालेले, पण आता पाकिस्तान या करारातून माघार घेतोय. पाकिस्तानच्या या निर्णयाचे तीन प्रमुख परिणाम होऊ शकतात. एक म्हणजे दोन्ही देशांच्या सीमावरील तणाव पुन्हा एकदा वाढू शकतो. दुसरी शक्यता म्हणजे दोन्ही देशातील सैनिकांमध्ये संघर्षाचे प्रकार दिसू शकतात. परिणामी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत पाकिस्तान विरुद्ध कारवाईची मागणी देखील करू शकतो. एकोणीसशे एकाहत्तरच्या या युद्धात भारताने केवळ बांगलादेश स्वतंत्र केला नाही, तर पाकिस्तानला थेट शरणागती पत्करावी लागली होती. पहलगाम हल्ल्यातून पाकिस्तानने पुन्हा एकदा भारताला डिवचण्याची मुजोरी केली असून पाकिस्तानला यावेळी याची चांगली किंमत मोजावी लागणार असल्याचं चिन्ह दिसतंय.